केलं.
त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख
raj thackeray भेट घेतल्यानंतर आपली एक ट्विट केली, फोटो आपला ट्विट केला, ज्यामध्ये आपण दोघे एकत्रित दिसताय, पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यातमध्ये त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख.
मग काय?
नाही, त्यावरून चर्चा, कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता का?
हा, पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय?
नाही नाही चुकीचं नाही, पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात त्या सुरू असताना शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून
दोन शिवसेना आहेत तर
दोन शिवसेना नाहीच आहेत ना, त्या तोच म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात? ठीक आहे.
नाही बा
बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन सुद्धा ते नतमस्तक झालेले होते. तो क्षण किती.
अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना. आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो, एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो, ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो, याच्यात बातमी काय?
उद्धवजी
त्यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना त्यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना बोलण्यासाठी मनाई केली होती.
ठीक आहे, चला एकच सांगतो, ऐका एकच सांगतो. आज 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 बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झालेला आहे.
सरप्राईज होतं, सरप्राईज होतं, कारण असं कळतं की सकाळीच एक पंधरा वीस मिनिटापूर्वी फोन आला आणि ते स्वतः
ठीक आहे, ते येऊन गेले हे तुम्ही बघितलेलं आहे आता. <laughs> चला, धन्यवाद. हा, जय महाराष्ट्र. ठीक आहे, चला. तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले, ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात, त्या सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतमस्तक.
पण एक सरप्राईज शुभेच्छा होत्या. आपले धाकटे बंधू raj thackeray आज तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या.
येस,
सात वर्षानंतर raj thackeray तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्यात. काय नेमकं चर्चा झाली, काय बोल
आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित, तर नुसता द्विगुणित नाही, कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल याची मला खात्री.
उद्धवजी, raj thackeray आले, आपली
त्यांनी एक ट्विट केलं होतं, त्यांनी
भेट झाल्यानंतर त्यांनी पक्षप्रमुख त्यांनी
भेट घेतली, भेट झाल्यानंतर जे काही ट्विट केलं, राज
त्यांनी
पक्षप्रमुख
ठाकरेंनी भेट घेतल्यानंतर आपली एक ट्विट केली, फोटो आपला ट्विट केला, ज्यामध्ये आपण दोघे एकत्रित दिसताय, पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यातमध्ये त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख.
शिवसेना पक्षप्रमुख
मग काय?
नाही, त्यावरून चर्चा, कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता का?
हा, पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय?
नाही नाही चुकीचं नाही, पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात त्या सुरू असताना शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून
दोन शिवसेना आहेत तर
दोन शिवसेना नाहीच आहेत ना, त्या तोच म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात? ठीक आहे.
नाही बा
बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन सुद्धा ते नतमस्तक झालेले होते. तो क्षण किती.
अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना. आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो, एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो, ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो, याच्यात बातमी काय?
उद्धवजी
त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना बोलण्यासाठी मनाई केली होती.
आहे.
ठीक आहे, चला एकच सांगतो, ऐका, एकच सांगतो. आज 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 बऱ्याच वर्षानंतर राज न- घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झालेला आहे.
सरप्राईज होतं, सरप्राईज होतं, कारण असं कळतं की सकाळी एक पंधरा वीस मिनिटापूर्वी फोन आला आणि ते स्वतः
ठीक आहे, ते येऊन गेले हे तुम्ही बघितलेलं आहे आता. धन्यवाद. हा, जय महाराष्ट्र. ठीक आहे. तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले, ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात, त्या सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतमस्तक.
पण एक सरप्राईज शुभेच्छा होत्या. आपले धाकटे बंधू raj thackeray आज तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या.
येस,
सात वर्षानंतर raj thackeray तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्यात. काय नेमकं चर्चा झाली, काय बोल?
आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित, तर नुसता द्विगुणित नाही, कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल याची मला खात्री.
उद्धवजी, raj thackeray आले, आपली
त्यांनी एक ट्विट केलं, त्यांनी
भेट झाल्यानंतर त्यांनी पक्षप्रमुख त्यांनी
भेट घेतली, भेट झाल्यानंतर जे काही ट्विट केलं, राज
त्यांनी
पक्षप्रमुख
ठाकरेंनी भेट घेतल्यानंतर आपली एक ट्विट केली, फोटो आपला ट्विट केला ज्यामध्ये आपण दोघे एकत्रित दिसताय, पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्यातमध्ये त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख.
शिवसेना पक्षप्रमुख
मग काय,
नाही, त्यावरून चर्चा कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता का?
हा पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय?
नाही नाही चुकीचं नाही, पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात तर त्या सुरू असताना शिवसेना पक्ष प्रमुख म्हणून
दोन शिवसेना आहे तर
दोन शिवसेना नाहीच आहेत ना, त्या तोच तर म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात. ठीक आहे.
नाही बा
बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन सुद्धा ते नतमस्तक झालेले होते. तो क्षण किती.
अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना. आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो, एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो, ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो, याच्यात बातमी काय?
उद्धवजी
त्यांनी त्यांच्या प्रवक्त्यांना बोलण्यासाठी मनाई केली होती.
ठीक आहे, चला एकच सांगतो, ऐका, एकच सांगतो. आज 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 बऱ्याच वर्षानंतर राज न- घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झालेला आहे.
सरप्राईज होतं, सरप्राईज होतं, कारण असं कळतं की सकाळी एक पंधरा वीस मिनिटापूर्वी फोन आला आणि ते स्वतः.
ठीक आहे, ते येऊन गेले हे तुम्ही बघितलेलं आहे आता. धन्यवाद. हा, जय महाराष्ट्र. ठीक आहे.
तुम्ही बघताय किती लोक येतात आणि बरेचसे मेसेज आले, ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात, त्या सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतमस्तक.
पण एक सरप्राईज शुभेच्छा होत्या. आपले धाकटे बंधू raj thackeray आज तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या.
येस,
सात वर्षानंतर raj thackeray तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्यात. काय नेमकं चर्चा झाली, काय बोल?
आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित, तर नुसता द्विगुणित नाही, कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय काळ आहे तो चांगला होईल याची मला खात्री.
उद्धवजी, raj thackeray आले, आपली
त्यांनी एक ट्विट केलं होतं, त्यांनी
भेट झाल्यानंतर त्यांनी पक्षप्रमुख त्यांनी
भेट घेतली, भेट झाल्यानंतर जे काही ट्विट केलं, राज
त्यांनी
पक्षप्रमुख
ठाकरेंनी भेट घेतल्यानंतर आपली एक ट्विट केली, फोटो आपला ट्विट केला ज्यामध्ये आपण दोघे एकत्रित दिसताय, पाठीमागे बाळासाहेबांची तस्वीर आहे आणि त्याचमध्ये त्यांनी पर्टिक्युलरली उल्लेख असा केला की शिवसेना पक्षप्रमुख.
शिवसेना पक्षप्रमुख,
मग काय,
नाही, त्यावरून चर्चा कोणाला काही तो सूचक संदेश द्यायचा होता का?
हा पण म्हणजे त्याच्यात चुकीचं काय?
नाही नाही चुकीचं नाही, पण ज्या काही वेगवेगळ्या चर्चा करतात त्या सुरू असताना शिवसेना पक्षप्रमुख म्हणून
दोन शिवसेना आहेत तर
दोन शिवसेना नाहीच आहेत ना, त्या तोच म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात. ठीक आहे.
नाही बा
बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन सुद्धा ते नतमस्तक झालेले होते. तो क्षण किती.
अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना. आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो, एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो, ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो, याच्यात बातमी काय?
उद्धवजी.
त्यांनी त्यांच्या त्यांनी त्यांच्या त्यांच्या प्रवक्त्यांना बोलण्यासाठी मनाई केली होती.
ठीक आहे, चला एकच सांगतो, ऐका, एकच सांगतो. आज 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 बऱ्याच वर्षानंतर राज घरी येऊन त्यांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याच्यामुळे साहजिकच आहे. मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित, द्विगुणित, तर त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा कैक पटीने गुणित झालेला आहे.
सरप्राईज होतं, सरप्राईज होतं कारण असं कळतं की सकाळी एक पंधरा वीस मिनिटापूर्वी फोन आला आणि ते स्वतः.
ठीक आहे, ते येऊन गेले हे तुम्ही बघितलेलं आहे आता. <laughs> धन्यवाद. हा, जय महाराष्ट्र. ठीक आहे.
Hello, Moto.